तर आमची शाळा दोन सत्रात असायची, म्हणजे सकाळी 7 ते 11, दुपारी 2 ते 5 अशी असायची. तर त्यावेळेला मान नदीला पाणी असायचं आमच्या लहानपणी. तर आम्ही 11ला शाळा सुटल्यानंतर जेवण करून पोहायला जायचो मान नदीला. आणि मान नदीच्या काठाला चिंचेची झाडं वगैरे असायची, आम्ही चिंचा गोळा करायचो, खायचो. परंतु खूप संघर्षाचा काळ, तरी खूप आनंदी होतो आम्ही. तर आम्हाला दिवाळीला एकदा कपडे घेतली की वर्षभर एकच ड्रेस असायचा, ते पूर्ण एक वर्ष. पुढच्या दिवाळीलाच पुन्हा नवीन कपडे भेटायचे, तरीही काय वाटत नव्हतं. आणि आमचं दप्तर म्हणजे आताच्या काळची शॅक नव्हती आमच्या वेळेला. तर त्यावेळेला इरिया ठिक्याची शिवलेली पिशवी ते आमचं दप्तर असायचं. परंतु ते सुद्धा आम्ही अगदी आनंदानं पाठीवर घेऊन शाळेला जायचो. मी प्राथमिक शाळेत असताना साधारणतः इयत्ता तिसरीमध्ये मला गुरुजींनी जाणीव करून दिली की तू वर्गातला एक नंबरचा विद्यार्थी आहे, अगदी हुशार. आणि माझ्या वडिलांचंच हस्ताक्षर अतिशय सुंदर होतं, त्यामुळं माझंही हस्ताक्षर अतिशय सुंदर ही गुरुजींनीच मला म्हणजे जाणीव करून दिली. आणि त्या काळी तक्ते तयार करण्याचं काम इयत्ता तिसरीमध्ये मला रणदिवे गुरुजींनी दिले. मग आम्ही खोलवाटला कोळ्याच्या बांधात जाऊन तिथं बरू होते, ते बरू आणून त्या बरून दौतीमध्ये शाई घेऊन लाल रंगाचे आणि निळ्या रंगाचे असे तक्ते तयार करून वर्गात लावले होते. तिसरीत माझ्या हस्ताक्षरात तक्ते करून लावले होते. त्यामुळं शिक्षणाबद्दल माझ्या मनात इतकी गोडी निर्माण झाली की उपाशी पोटीसुद्धा मी शाळेत जाऊन बसत होतो. परंतु त्यानंतर झालं काय की पहिला नंबर आल्यानंतर आता पेढे वाटतात, परंतु आमच्या काळात साखर वाटत होते. परंतु मला पाचवीत पहिला नंबर आल्यानंतर साखर वाटायला सुद्धा पैसे मिळाले नाहीत. माझे वडील विहिरीवर कामाला गेले होते, इथं लेंडवेच्या मळ्यात मान नदीच्या काठाला. मग गुरुजींनी निकाल दिल्यानंतर मी पळत पळत गेलो घरी, तर घरी वडील नव्हते. सांगितलं लेंडव्याच्या मळ्यात विहिरीवर कामाला गेलेत.
मग मी गेलो आणि वरून खाली वाकून बघितलं विहिरीत. आबा आबा मला माझा पहिला नंबर आलाय म्हणलं आणि मला साखर वाटायला पैसे द्या. त्यावेळा वडिलांचा स्वभाव थोडासा म्हणजे गमतीशीर विनोदी होता, त्यामुळं ते म्हणले बरा आलाय की म्हणले साखर वाटणारा. आणि तो त्यावेळा इतर जे विहिरीतले कामगार होते आबाबरोबरचे ते सगळे हसले आणि मला अपमानित झाल्यासारखं वाटलं आणि मी रडत पळत आलो तिथून. साखर तर वाटलीच नाही, परंतु मला थोडंसं वाईट वाटलं त्यावेळेला, पहिला नंबर येऊन मी साखर वाटू शकत नाही. आणि त्याच वर्षी मी म्हणजे मामाच्या गावी शिक्षणासाठी जायचा विचार केला आणि मी गेलो पण. 1972ला मी दुसरीत होतो आणि त्यावेळेला जो दुष्काळ पडला होता त्यावेळेला अन्नधान्याचा दुष्काळ होता, पाण्याचा नव्हता. पाणी होतं मुबलक, विहिरीला हे असायचं, पण अन्नधान्य कमतरता होती, तुटवडा होता. अहो मोठ्या घरातली सुद्धा रोजगार हमीच्या कामाला जात होती त्यावेळेला. गरीब तर जातच होते, पण मोठ्या घरातली सुद्धा कामावर जात होते तिथं. म्हणजे माती काढायची, गटर काढायची आणि माती टाकायची. पिकं म्हणजे त्यावेळेला फक्त ज्वारीचंच पीक असायचं हो. म्हणजे पाऊसच पडला नव्हता त्यावेळेला. मग विहिरीला मूळचं पाणी थोडंफार असायचं, मग पिण्या पाण्याची टंचाई नव्हती त्यावेळेला. फक्त अन्नधान्य पिकलं नाही पूर्ण महाराष्ट्रात अगदी 1972चा काळ, त्यामुळं अन्नधान्याची टंचाई. मग महाराष्ट्र शासनानं रोजगार हमीची कामं, त्यावेळेला रोजगार हमी योजना आली बघा 1972ला. महाराष्ट्र शासनानं त्यावेळेला ती कामं काढली. त्यावेळेला मारापूर ते मंगळवेढाचा आपला रस्ता आहे ना आता, त्या रस्त्याचं काम घेतलं होतं बघा. आपलं सगळं गाव मारापूर, भिकाराकोला ही सगळी तिथं कामाला यायची लोक. मग आमचा आबा ते मस्टर कारकून होते त्यावेळेला. मग आम्ही शाळा सुटल्यानंतर जायचो तिथं. तर त्यावेळेला सुकडी वाटप असायचं बघा. शासनानं अन्नधान्य म्हणून सुकडी आणि सातू आणि अमेरिकेवरून मागवलेली मिलो नावाची ज्वारी बघा, मिलो म्हणत होती त्याला, ती रेशन दुकानामार्फत द्यायची. तर ती काळी ज्वारी भाकरी लाल भडक व्हायची त्याची आणि कुबट वास यायचा, पण खाण्याशिवाय इलाजच नव्हता. आणि सातू तर असली चपाती जाड व्हायची बरं का, तुटता तुटत नसायची, पण ती पण खावं लागायची. आणि सुकडी मात्र पौष्टिक होती. तर लोक काय करायचे, सातूच्या त्या ह्याच्यामध्ये सुकडी घालून म्हणजे पुरण घातल्यासारखं सुकडी घालून पोळ्या तयार करायची. पण ती खाण्याशिवाय इलाजच नव्हता. म्हणजे विहिरीला पाणी असायचं, प्यायला पाणी असायचं, फक्त अन्नधान्य न पिकल्यामुळं बाहेरून अन्नधान्य मागवावं लागलं. आणि जवळजवळ भारतातल्या बऱ्याचशा राज्यामध्ये तो दुष्काळ होता. आपल्या महाराष्ट्रात तर सगळ्या जिल्ह्यामध्ये तो दुष्काळ होता 72चा. त्यावेळेला मी दुसरीत होतो बघा. शासनाच्या गाड्या वगैरे यायच्या, तर आम्हाला त्यावेळेला बघा जीप वगैरे त्यावेळेला पहिल्यांदा बघायला भेटली बघा. जीप पुढं पळायला लागली अधिकाऱ्याची की आम्ही मागं पोरं पळत बघा लागायचं त्या गाडीच्या मागं. जीप तसली बघा, ती काय पहिली का कसली म्हणते ती कमांडरसारखी जीप बघा, पण त्याला वेगळं नाव होतं बघा पूर्वी काय तर, ती शासनाला अधिकाऱ्यांना बसायला गाड्या दिलेल्या, पण आत्ता कमांडर म्हणते त्याला, पिझॉट पिझॉट म्हणायची बघा त्याला, पिझॉट. भांडण झालं का नाही, गट्टी फू असायचं असं, गट्टी फू. मग महिना महिना बोलायचं नाही, एका वर्गात असायचं बरं का, पण बघायचं सुद्धा नाही, मधल्या सुट्टी सुद्धा एकमेकाकडे बघायचं नाही. आणि पुन्हा कोण तर मग तडजोड करणार दुसरा मित्र, कारण त्याची अडचण व्हायची ना, ह्याच्याकडे जावं का ह्याच्याकडे जावं, त्याची अडचण व्हायला लागल्यानंतर पुन्हा गट्टी सुटली म्हणायसाठी अशी दोन बोटावर दोन बोटं अशी वाढायची, झालं बा, खांद्यावर हात टाकून पुन्हा चालू. आम्ही मधल्या सुट्टीत म्हणजे सकाळ शिफ्ट झाल्यानंतर दुपार शिफ्ट भरण्यापर्यंत इकडं माळ्याच्या मळ्यात इकडं खेळत होतो आम्ही. आणि खेळताना त्यावेळेला मला 5 रुपयाची नोट सापडली होती खेळत असताना. आणि त्यावेळेला आत्ताच्या काळात काय झालं, सापडली की आपण खिशात ठेवली असती, पण मी ओरडलो असं बाकीच्या मित्रांना म्हणलं मला 5 रुपये सापडलं, 5 रुपये सापडलं. सगळी झाली गोळा, सगळी म्हणली आता वाटून घ्यायचं म्हणले. <laughs> मग मी म्हणलं मला सापडले म्हणलं, नाही नाही म्हणले वाटून घ्यायचं म्हणले. मग ही अशी बातमी कळत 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 आपले बाळासाहेब टाकळे, मोहन आबा टाकळे आहेत का नाही, त्यांच्या वडिलांना कळली, आबा टाकळे, आबा कोंडीबा टाकळे ह्यांना. ते आता बघा शिवाभाऊचं घर आहे का नाही, त्याला चिटकून अशोक मुरलीधर क्षीरसागरचा वाडा, त्यावेळी त्यांचं किराणा दुकान ती होती, त्यांची फॅमिली तिथं होती बघा. तिथं हे आपले बाळू टाकळेचे वडील बसलेले होते. त्यांना कळल्यानंतर आणि त्यांच्या मळ्यात सापडलेत म्हणल्यानंतर आम्हा सगळ्यांना बोलवून घेतलं. कोणाला सापडलेत म्हणले, मग बाकीच्या मित्रांनी मला पुढे केलं की ते महादू इकडं आण म्हणले, घेतलं 5 रुपये, हे आमचं पडल्यात म्हणले. झालं, ती वाटणी करायचं होतं सगळ्यात, ते गेलं. <laughs> असा किस्सा आहे त्यावेळचा. भांडण तसं म्हणजे क्वचित व्हायचं त्यावेळेला, व्हायची बाकीच्या मित्रांमध्ये वगैरे व्हायची, पण इतक्या थराला जात नव्हते, कारण गुरुजींचा धाक खूप होता. आणि घरच्यापेक्षा बरं गुरुजीपर्यंत जर गेलं हे, गुरुजी इतके मारायचे, शिक्षा लय जबरदस्त असायची त्यावेळेला, अगदी बोटं तुटेली असली शिक्षा असायची. त्यामुळं भांडणाच्या किंवा वर्तन किंवा गैरवर्तन वर्गात, बेशिस्त वर्गात अजिबात चालत नव्हतं त्यावेळेला. गुरुजी बोलायला उभा राहिले, शिकवायला उभा राहिले का नाही, चिडीचूप वर्ग, आणि त्याला अगदी हाताची घडी, तोंडावर बोट अशा पद्धतीचं असायचं. गुरुजी आधीच सांगायचे. त्यावेळेला बरं का सुकडी बी देत होते शाळेत. आणि अजून एक योजना आणली होती सरकारनं, दूध पावडरचं दूध करून देत होते बघा. तर दूध पावडर यायची, बॅगा यायच्या, आणि पातेल्यात गुरुजी काय करायचे, ते गरम पाणी करून त्यात ती पावडर टाकून सगळ्याला ग्लास ग्लास दूध प्यायला द्यायचे. माझ्या वर्गात बघा 4च मुली होत्या बघा, मुलांची संख्या जास्त पण मुलींची संख्या खूप कमी. म्हणजे मुली शिक्षण घेतच नव्हत्या, पालक बी पाठवत नव्हते एवढे, उदासीनताच मुलीच्या शिक्षणाबाबतीत. आणि त्यावेळेचं अजून एक सांगतो, त्यावेळेला फरशी नव्हती आमच्या वर्गात, कुठल्याच वर्गात फरशा नव्हत्या, सारवायचं असायचं. मग ही सारवायचा कार्यक्रम कधी माहीत आहे? शनिवारी. शनिवारी मधली सुट्टी झाली, मुलांनी शेण गोळा करायचं, कुठनं कुठनं शेण गोळा करून आणायचं, नदीचं पाणी आणायचं, कळशी चरवी भरून आणायची आणि मुलींनी ते सारवायचं काम करायचं. शनिवारी सारवलं की सोमवारी फ्रेश बघा.